व्यासपीठावरील उपस्थित मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी आज तुमच्यासमोर मी सावित्री बोलते या विषयावर काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावी ही माझी नम्र विनंती. ज्ञान नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? म्या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवसे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं आणि हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालंय ना ना तो एक साधासुधा माणूस नाही, तर तो जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं, आपण बरं, आपलं घर बरं आणि घरातली माणसं. स्त्री पुरुष उच्च नीच यांचा लई भेदभाव होता. पण या सर्वांवर एकच उपाय होता आणि ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच खूप ज्योतिबांच्या मनात होता. ज्योतिबाराव एकदा शिक्षणाचा प्रसार करत असताना खराब नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated women first, because women educated the one house educated. पण तुम्ही माणसं वुमन्सला घराच्या बाहेरच पडून देत नाही. So bad, so bad Mister Phule. झालं, आले ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री आज मी तुला शिकवणार. झाला सुरू माझा अभ्यास. काना मात्रा वेलांटी आकार उकार बेक बे बेदोनी चार बेत्रिक सहा हाच ध्यास. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि काव्य सुद्धा रचू लागले. अशातच एक जानेवारी, होय एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्यात भिडेवाड्यात मी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका झाले. शेपाटासारखं जगला तर काम तमाम होईल, शेपाटासारखं जगला तर काम तमाम होईल, पण वाघासारखं जगला तर नाव होईल, पण वाघासारखं जगला तर नाव होईल. धर्माचं मात्र बोलाल, समाजाचा धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हेटाई सुरू होईल. अहो एखा अहो शाळेत जाताना शेण मारलं तरी सहन केलं, चिखल फेकला तरी सहन केलं, चुकलं तरी सहन केलं, पण माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता ना. ना अचानक एक धटिंगण माझ्यासमोर येऊन म्हणतो, ए टवळे, कुठे निघाली? आधी आमच्या पोरी बाईंना शिकवणं बंद कर. अगं तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं आम्ही ज्योतिबांच्या पत्नी आहोत. अशी घेतली आणि सटकन त्याच्या कानाखाली लावली आणि त्याला सुनावलं, आज आलाय थोबाड फुटलं, जर पुन्हा आलास ना तुझ्या रक्तानं ही धरती रंगली. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती त्याला नेहमीच बळी पडत आलेली आहे. अहो एखाद्या स्त्रीचा नवरा वारला तर तिनं लगेच सती जायचं, तिचा नवरा वारला म्हणून तिचा काय दोष असतो? यासाठीच आम्ही काम केलं. इंग्रज सरकारनं सतीबंदी प्रथाही सुरू केली. यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाईच्या मुलाला म्हणजेच यशवंतला दत्तक घेतलं. त्याच्या तुरुतुरु धावण्याने अंग कसं भरून जायचं.
त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. अशातच पुण्यात प्लेगची साथ पसरली होती. लोक धडाधडा पडू लागले होते. मी यशवंतला सांगितलं, यशवंत, आपल्याला हॉस्पिटल उभारायचंय. यशवंतनं हॉस्पिटलही उभारलं. आम्ही लोकांचा उपचारही करत होतो. पण प्लेग हा संसर्गजन्य होता. तो कधी ना कधी मलाही होणार होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. जर मरण पत्करावं लागलं तर मरणा, तुझं स्वागत आहे हो. सावित्रीची सावित्रीबाई झाली. बघता बघता अकरा शाळा झाल्या. कारण आनंद होता आया बाया शिकवण्याचा. म्हणून मी म्हणेन, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचली. आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. जर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. जर एक मुलगा शिकला ना तर तो एकटाच शहाणा होतो. पण जर एक मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराण्याला शहाणं करते. परंतु जर एक मुलगी शिकली ना ती संपूर्ण घराण्याला शहाणं करते. म्हणूनच मुलींना शिकवा, मुलींना वाचवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. धन्यवाद.